आणि एक मोठी बातमी, मनसेनं स्वतंत्र निवडणूक लढवली. नांदगावकर म्हणतात भविष्यात काय होईल ते सांगता येणार नाही, काही पक्ष एकत्र आले तर त्यात वाईट काय असं म्हणतात मनसेचे नेते बाळा नांदगावकर. त्यामुळे अतिशय सूचक असं विधान बाळा नांदगावकर यांनी केलेलं आहे. याआधीच आपल्याला माहिती आहे देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांच्या काही गुप्त बैठका झाल्याची बातमी TV9 दाखवलेली होती आणि आता भविष्यात काय होईल हे सांगता येणार नाहीत असं म्हणतात बाळा नांदगावकर. त्यामुळे अतिशय सूचक असं विधान त्यांनी केलेलं आहे.
जन्म झाल्यापासून आम्ही स्वतंत्र लढत आलेलो आहोत आतापर्यंत तरी. आता पुढे काय होईल ते मी आज सांगू शकत नाही. तरी जर सरकार लोकांच्या हितासाठी एकत्र येऊ शकतात सांगून की आम्ही लोकांच्या हितासाठी एकत्र आलेलो आहोत, तर राजकारणामध्ये काही होऊ शकतं. त्याच्यामुळे मी हे नाही सांगू शकत की भविष्यात काय होईल.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.